नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. थोडासा आज विषय वेगळा घेतलेला आहे, कारण काय की कोर्टाची पायरी चढू नये असं आपण म्हटलेलं आहे. आपले पूर्वज काय म्हणायचे, दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी कधी चढू नये. दवाखान्याच्या पायरीचा विषय असं होतं की काही अपघाती घटना घडत असतात, त्यामुळं दवाखान्याची पायरी ही चढावी लागतच असते आपल्याला. त्याच पद्धतीनं काही पर्यायच नसतो दवाखान्याच्या पायरी चढण्याचा, पण कोर्टाची पायरी चढत असताना थोडे आपल्याकडे पर्याय असतात. आता हे कोणते पर्याय असतात आपण थोडक्यात जरा आपल्या ह्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. थोडासा व्हिडिओ वेगळ्या विषयावरती आहे, तरीसुद्धा ह्यातनं एखाद दुसऱ्या जरी आपल्या पक्षकारानं जरी समजावून घेऊन आपला आयुष्यातला फायदा करून घेतला तरीसुद्धा या व्हिडिओचं सार्थक झालं असं म्हणता येईल. कारण विशेष काय, कोर्ट केस टाळता येते का ह्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कारण कोर्टाची पायरी चढण्याच्या आधी जर आपल्याला कोर्टात जाणारी किंवा आपण कोर्टात एखादा दावा दाखल करायचा असेल, एखादी केस दाखल करायची असेल तर ते टाळता येते का, किंवा शक्यतो कोर्ट केस टाळा, ह्या पद्धतीनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये घ्यायला लागलो. विशेष मित्रांनो, आपण पाहतो की एखादी कोर्टामध्ये केस दाखल केल्यानंतर आपण रागाच्या भरात किंवा वाटणीच्या भरात किंवा एक आपल्याला त्रास झालेला असतो किंवा त्या दुसऱ्या पार्टीनं आपल्याला त्रास दिलेला असतो, फक्त त्या पार्टीला हिसका दावायचा म्हणून आपण कोर्टाची पायरी चढत असतो, किंवा आपलं योग्य का चुकीचं आहे का बरोबर आहे हे सुद्धा त्यावेळी आपल्याला समजत नाही की आपण टेन्शनमध्ये असतो आणि पुढच्या व्यक्तीनं काहीतरी अपमान केलेला असतो आणि त्याचा मनावर एवढा आपल्या परिणाम झालेला असतो की आपण कोर्टाची पायरी सहजासहजी पडदिशानं चालत असतो. कोर्टाची पायरी चढायला काही प्रॉब्लेम नाही किंवा चालायला काही प्रॉब्लेम नाही, पण होतं काय, कोणती व्यक्ती आपल्याला बोलीनी ती व्यक्ती त्या पात्रतेची आहे का हे थोडासा आपण विचार करायला लागतो. कारण आपल्या जीवनाचा एखाद्याला अधिकार किंवा आपल्याला त्रास देण्याचा अधिकार दुसऱ्या पार्टीला आहे का हे थोडंसं बघितलं पाहिजे. आणि कोर्टाचा जेवढा होता येईल तेवढा कोर्टाची पायरी न चढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही कोर्टाची पायरी चढायचीच असेल तर सुरुवातीला ज्या व्यक्तीविषयी समजा तुमचा भावाचा जर वाटपाचा दावा असेल आणि तुम्ही जर भावाविषयी कोर्टामध्ये जर दावा दाखल करणार असेल तर आपण काय करतो, कुणाला तरी मध्यस्थाला सांगतो की माझा भाऊ मला वाटून देत नाही, मी सेपरेट खातोय, मला त्रास होतोय, तो वाटप करून देत नाही, व्यवस्थित माझ्याशी वागत नाही, त्यामुळे मला कोर्टाची पायरी चढायची आहे.
तर अशा वेळी काय करा, डायरेक्ट कोणतरी आपण काय करतो, पै पाहुणी घालतो, मित्र घालतो किंवा त्याचे मित्र घालतो, आपले मित्र कोणतरी घालतो. मग होतंय काय, ह्यामध्ये दुवा एकमेकाचा दुवा साधला जात नाही. जे तुम्ही पै पाहुणी घातले असतील, जे मित्र घातले असतील, तुमचे घातले असतील, त्यांचे घातले असतील किंवा मध्यस्थी घातले असतील, ते मध्यस्थी तुमच्या भावना खरोखर चांगल्या आहेत का वाईट आहेत त्या व्यक्तीबद्दल पोहोचवतात, तुमच्या भावाबद्दल पोहोचवतात का नाही पोहोचवतात, हे फार महत्त्व आहे मित्रांनो. एखादा मध्यस्थी असा असतो की तुमच्यामध्ये मुद्दाम भांडण लागावं, तुमचा तमाशा हा कोर्टामध्ये जावा आणि तुमचा जो काय प्रकार चालू आहे ते समाजाला दिसावा, असे सुद्धा मध्यस्थी असतात किंवा मित्र असतात. तर महत्त्वाची गोष्ट आहे, माझं तुम्हाला एक विनंती असेल या व्हिडिओमार्फत, जर तुमचं भावाभावाशी काय वाद असेल, बहिणीशी काय वाद असेल आणि तुम्हाला मेहरबान कोर्टामध्ये वाटपाचा जर दावा दाखल करायचाच असेल तर एकदा तुम्ही डायरेक्ट आपल्या भावाशी जरा शांत विचार करून, डोक्यावर बर्फ, तोंडामध्ये साखर ठेवून, फायदा काय तोटा काय हा डायरेक्ट त्या तुमच्या भावाशी समोरल्या समोर बसून मग तो शिवी देऊन दे, काय वाटेल ते त्याला जे काय काय करायचे करा, पण एक शेवटची संधी म्हणून आपला भाऊ आहे म्हणून त्याला सांगा की बाबा तू माझा भाऊ आहेस आणि हे आपल्या घरातलं भांडण बाहेर जाता कामा नये. जे काय सामंजस्यपणानं असेल, जे काय आपल्या हक्काचं हिश्श्याचं असेल, तू दोन वकिलांचा सल्ला घे, मी दोन वकिलांचा सल्ला घेऊया आणि पाचव्या वकिलाकडे आपण किंवा तिसऱ्या वकिलाकडे आपण जाऊया आणि ह्या बाबा वाटपाचा दावा दाखल केल्यानंतर आपल्यात काय सामंजस्यपणानं तुला किती वाटप येतंय, मला किती वाटून येतंय, हे कायदेशीर आधी माहिती घेऊया आणि त्यामध्ये आपल्या घरातल्या घरात हा वाद मिटतोय का बघूया, अशी एक तुम्ही प्राथमिक चर्चा करा आणि समोरल्या समोर डायरेक्ट मग तुम्ही एखादा तुमचा मित्र उसनं पैसे द्यायचा असेल किंवा व्यवहारातलं एखादं तुमचं पैसे यायचं असतील किंवा कोणत्याही व्यवहार असेल तर डायरेक्ट ज्या पार्टीशी तुमचा वाद आहे त्या पार्टीशी सुरुवात तुम्हाला बोलता येते का पहा. हा पर्याय झाला. मी काय तुम्ही डायरेक्ट बोलाच म्हणत नाही, हा एक पर्याय झाला. ह्या पर्यायामुळं तुमचं काय होणार आहे फायदा, एक म्हणजे तुमचा कोर्टामध्ये जाणारा वर्षे, 2 वर्षे, 5 वर्षे, 10 वर्षे, त्याला काय टायमिंग नसते, हा वेळ वाचणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही 2-4 लाखाला पालती पडणार आहे, तुमची वकील फी द्यावी लागणार आहे, पुढच्या पार्टीला वकील फी लाख 1.5 लाख तरी कमीत कमी द्यावं लागणार आहे. हे जे काय पैसे असतील ते वाचणार आहे. दुसरी गोष्ट, टेन्शन जाणार आहे, जो मुद्दा असेल तो मुद्दा संपणार आहे. अशा पद्धतीनं सुरुवातीला तुमचा हा वाद मिटतोय का बघा. समजा पर्यायीच नाही, काही असे पण प्रकार असतात की आपण कितीही जरी चांगलं वागलो तर पुढच्या व्यक्तीला कोर्टात जायचं असते, मग त्यावेळी ती कोर्टात जर गेले तर त्यावेळी आपण तोंड दिलंच पाहिजे. आता कोर्टात गेल्यानंतर सुद्धा तुमच्याकडं वाद टाळता येतोय का बघा. कोर्टात गेल्यानंतर तुम्ही एक चांगला अर्ज देऊ शकता, त्यामध्ये तुम्हाला जर तुमचा दावा कॉम्प्रोमाइज करायचा असेल किंवा त्या कॉम्प्रोमाइज दाव्यामध्ये तुम्ही तुमची बाजू मांडू शकता आणि कोर्टाला सांगू शकता की सदरचा दावा आम्हाला लवकरात लवकर मिटवायचा आहे. त्या पद्धतीनं जर पुढची पार्टी तयार असेल तर तुमचा वाद लवकरात लवकर संपुष्टात येईल आणि वाद टळेल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे, सदरचं प्रकरण जर तुम्हाला समोरासमोर चर्चा वगैरे करून मिटवायचं असेल तर लोक अदालत हा फार मोठा पर्याय आहे. त्या लोक अदालतमध्ये तुमचं ते प्रकरण ट्रान्सफर करू शकता आणि तुमचा तिथून तो वाद टाळू शकता. कोर्टात गेल्यानंतर कोणत्याही स्टेजला, कोणत्याही स्टेज असू दे, पुराव्याची स्टेज असू दे, तर अनेक 5-6 स्टेजेस आहेत, त्या स्टेजला जरी असेल तरीसुद्धा तुमचा वाद संपवता येत असतो. त्यामुळे शक्यतो कोर्टाची पायरी चढण्याचा प्रयत्न करत असताना विचार करा की तुम्हाला शारीरिक त्रास होणार आहे, मानसिक त्रास होणार आहे, आर्थिक त्रास होणार आहे. तुमच्या आयुष्यातले न सांगता येणाऱ्या एवढे वर्षे फुकट कोर्टाच्या पायऱ्या चढवण्यात जाणार आहेत आणि त्याचबरोबर तुमचं वेळ जो आहे तो आयुष्यातला फार मोठा वेळ हा फुकट जाणार आहे. त्यामुळे विचार करताना असा करा की ज्या कामासाठी आपण कोर्टात गेले ते काम खरोखर तेवढं महत्त्वाचं आहे का? जर असेल तर कोर्टाची पायरी चढलीच पाहिजे, हे बी माझं मत आहे. पुढची व्यक्ती जर त्या पद्धतीचं असेल तर त्या पद्धतीसुद्धा आपण वागलं पाहिजे. त्यामुळं मित्रांनो, फार विचार करा आणि.